मित्रांनो, मी मराठ्यावर जर बोललो तर काही लोक मला विनाकारण मराठावादी समजतात, परंतु मी केवळ आणि केवळ मानवतावादी आहे आणि हेच या जगाचं वास्तव आहे. विज्ञान हेच सांगतं, आपण सर्वजण होमोसेपियन्स आहोत, आपण सर्वजण मानव आहोत. एवढंच नाही तर पशु पक्षी जीव आपल्या सगळ्यांचे पूर्वज एक आहेत. ही मांडणी मी वारंवार का करत आहे? कारण सध्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये एवढा विद्वेष पेरला गेलेला आहे आणि मित्रांनो, याचा सर्वात जास्त त्रास येणाऱ्या काळामध्ये ब्राह्मणांना होणार आहे. लक्षात ठेवा, आपण नेहमी टीका करताना असं म्हणतो ब्राह्मणवादी, ब्राह्मणवाद, परंतु याचा सर्वात जास्त त्रास हा ब्राह्मण वर्गाला होणार आहे. आणि या काही काळामध्ये मी सोशल मीडियावरती, फेसबुकवरती पोस्ट पाहत आहे, त्यावर खालच्या कॉमेंट वाचत आहेत आणि आता या विद्वेषाचं चिंतन करताना, त्यावर टिप्पणी करताना, त्यावर चिंता व्यक्त करताना बहुजनांपेक्षा मला जास्त ब्राह्मण दिसत आहेत. म्हणजे हा विद्वेष ब्राह्मणांना सुद्धा नको आहे, ब्राह्मणांना सुद्धा या देशामध्ये राहायचं आहे, त्यांना सुद्धा शांती हवी आहे. मित्रांनो, काही जणांना हे पचणार नाही, परंतु ज्यावेळेस आपण वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवू, ज्यावेळेस आपण सत्य दृष्टिकोन ठेवू, ज्यावेळेस आपण महामानवांचा दृष्टिकोन ठेवू, ज्यावेळेस आपण साधू संतांचा दृष्टिकोन ठेवू, त्यावेळेस जे माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं वाक्य आहे सर्वा घटी राम, किंवा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलेलं आहे अवघी एकाचीच भिन्न तेथे कैचा भिन्ना भिन्न, हे एकदा ॲक्सेप्ट केल्यानंतर येथे कोणीही मराठा राहत नाही, कोणीही ओबीसी राहत नाही, कोणीही ब्राह्मण राहत नाही, कोणीही भारतीय राहत नाही. तर वसुधैव कुटुंबकम म्हणजे हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला, ही स्थिती प्राप्त होते, ही अवस्था प्राप्त होते. ही अवस्था प्राप्त होण्यासाठी तुम्हाला सत्य पाहण्याची दृष्टी प्राप्त होणं आवश्यक आहे. आणि या सर्वांमध्ये आजचा जो घेतलेला विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. एकीकडे आपण सर्वजण म्हणत असताना आपण सर्वजण एक आहोत, परंतु त्याचबरोबर आज जात हे सुद्धा एक वास्तव आहे. आपल्याला हे वास्तव संपवायचं आहे, आपल्याला हे वास्तव संपवून जाती अंताकडे जायचं आहे. तरीसुद्धा मित्रांनो, हे वास्तव लक्षात घेऊन आज ज्या पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे, किमान आज आपण महाराष्ट्रापुरता जरी विचार जर केला, ज्या पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस काम करत आहे, ज्या पद्धतीने गृह मंत्रालय काम करत आहे आणि ज्या पद्धतीची एक अवकळा महाराष्ट्रावर पसरलेली आहे, याला कारणीभूत केवळ आणि केवळ मराठा समाज आहे. जोपर्यंत जातीयंत होत नाही तोपर्यंत जात हे वास्तव लक्षात घेऊन त्यावर फक्त 2 मिनिट बोलत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 35% मराठ्यांची संख्या असताना सुद्धा आज मराठा समाज गुलाम झालेला आहे या ब्राह्मणी व्यवस्थेचा. मी सुरुवातीलाच सांगितलं, ही ब्राह्मणी व्यवस्था आता ब्राह्मणांना सुद्धा नको आहे, परंतु तो टप्पा आता पार पुढे गेलेला आहे. कारण आता मराठ्यामध्येच ब्राह्मण तयार झालेले आहेत, आता OBCमध्येच ब्राह्मण तयार झालेले आहेत आणि आता हे लोक एवढे पुढे गेलेले आहेत, हे आता कंट्रोलच्या बाहेर गेलेले आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये ज्या लोकांना काही विषमतावादी जे लोक आहेत, ज्यांना ही व्यवस्था ताब्यात ठेवायची आहे, ही व्यवस्था विषमतावादाकडे न्यायची आहे, या लोकांच्या हातामध्ये आता ही व्यवस्था आहे. आणि मित्रांनो, यामुळे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण राज्याचं, देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आज सामान्य माणसाला न्याय भेटणं अवघड झालेलं आहे. संतोष देशमुख प्रकरणामध्ये बळच जनरेट्यामुळे वाल्मिक कराड आतमध्ये आहे, तरी सुद्धा मित्रांनो त्याच्यावर ईडीची कारवाई होत नाही, अगदी कोर्ट सुद्धा त्याला मान्यता देत नाही, सगळं काही मॅनेज आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण तर पूर्णपणे जिरवून टाकलेलं आहे. आणि मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी मी बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. काही लोक त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. EVMचा मुद्दा आहे, जनता पूर्णपणे हँग झालेली आहे. आणि मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कोण विरोधी पक्षामध्ये आहे, कोण सत्तेमध्ये आहे, काही सुद्धा कळायला मार्ग नाही. विरोधी पक्ष नामशेष झालेला आहे. त्यामुळे मी अगोदर सुद्धा सांगितलं होतं की विरोधी पक्षांनी आता उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, विजय वडेट्टीवार या सर्व लोकांनी आता बिनशर्त भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा आणि केवळ जनतेला विरोधी पक्षामध्ये ठेवावं. आज सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी ना काँग्रेस लढत आहे, संतोष देशमुख प्रकरणी ना काँग्रेस लढत आहे, ना उद्धव ठाकरे लढत आहेत, ना शरद पवार लढत आहेत. शरद पवारांचे जितेंद्र आव्हाड वगैरे काही किंवा संदीप क्षीरसागर जर सोडले तर मित्रांनो हे विरोधी पक्ष कोणीही लढत नाहीत. त्यामुळे आपण बाहेर राज्याचा जर अभ्यास केला, पंजाबचा जर अभ्यास केला किंवा इतर राज्याचा जर अभ्यास केला तर एवढी मोठी संख्या असणारा मराठा समाज, त्या राज्यामध्ये मराठा समाजाची अशी अवनती झालेली आहे की त्यांना या पेशवाईच्या अंडरखाली काम करण्याची वेळ आलेली आहे, या विषमतावादी व्यवस्थेच्या अंडरखाली काम करण्याची वेळ आलेली आहे. मराठ्यांचं हे अधपतन, मराठ्यांचं हे आधुनिक पानिपत याचं विश्लेषण आणि मराठाच मराठ्यांचे कसे मारेकरी आहेत हे सुद्धा मित्रांनो एक दोन दिवसामध्ये तुमच्यासमोर मांडणार आहे. ही केवळ त्याच्या एक पाठीमागची आजच्या पुरती रूपरेषा आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.